सरस्वती विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालय, यावल, जिल्हा जळगाव च्या वतीने मतदान जनजागृती अभियानांतर्गत चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. यामध्ये विद्यार्थ्यांचा उदंड अशा प्रकारचा प्रतिसाद मिळाला. यासाठी शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय श्री GD. Kulkarni sir यांचे मार्गदर्शन लाभले. त्याचबरोबर सर्व शिक्षकांच्या सहकार्यामुळे मतदान जनजागृतीचा चित्रकला स्पर्धा कार्यक्रम संपन्न झाला.
नमस्कार. 20 नोव्हेंबर 2024 रोजी महाराष्ट्र राज्याचे विधानसभेची सार्वत्रिक निवडणूक या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि या प्रसंगी आपण सर्वांनी मतदान करायचं आहे. लोकशाहीने आपल्याला मतदानाचा हक्क दिला आहे, हा हक्क आपल्याला बजवायचा आहे, कारण की लोकशाहीनं दिलेलं एक वरदान, एक श्रेष्ठ दान म्हणजे मतदान. आम्ही सरस्वती विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालय या ठिकाणी आपल्या सर्वांना आवाहन करतोय की आपण 20 नोव्हेंबर 2024 रोजी मतदान करून या लोकशाहीला बळकट करूया. अत्यंत स्वाभिमानानं, निर्भीडपणे आणि आनंदानं या ठिकाणी मतदान करूया. आम्ही मतदान करणार आहोत, तुम्ही पण मतदान करा. आम्ही मतदान करणार आहोत, तुम्ही पण मतदान करा. करणार ना मतदान? नक्कीच होय. आणि तुम्हाला मतदान करायचंय. आम्ही सर्वजण मतदान करणार आहोत. करणार आहात का? आम्ही मतदान करणार आहोत, तुम्ही पण मतदान करा. तुम्ही पण मतदान करा.